गुरुवार 6 मार्च रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खोताचीवाडी येथे वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचे उद्घाटन युवा स्पंदन सामाजिक संस्थेचे अध्यक्ष महेंद्र कवरे व आपसिंग केंद्राचे केंद्रप्रमुख मोहन भोसले यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष नवनाथ शिंदे, तर प्रमुख पाहुणे म्हणून सरपंच मोहिनीताई क्षीरसागर, बिजनवाडी शाळेचे मुख्याध्यापक विकास पारधे, दिलीप गायकवाड, बापूराव मोरे, संतोष माडजे, ज्ञानेश्वर क्षीरसागर, राधा क्षीरसागर, माजी अध्यक्ष पांडुरंग पवार आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक अशोक खडके यांनी केले. यावर्षी स्नेहसंमेलन कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी जवळपास 30 गाण्यांवर आपला कलाविष्कार दाखवला. यामध्ये दार उघड आई दार उघड, माय फ्रेंड गणेशा, इंडियावाले, शंकरा रे शंकरा, चंद्रा, जुबी डुबी, पाहुणं जेवला काय, छोटा बच्चा जान के हमको, लिंबू नीचे लिंबू, बुरुम बुरुम, तुझको मिर्ची लगी तो चला जेजुरीला जाऊ, हम काले है तो क्या हुआ, लुंगी डान्स, माय मराठी, चिकनी चमेली, गाडी नको बंगला नऊवारी साडी पाहिजे, ओंकार स्वरूपा, पापा मेरे पापा, आरंभ है प्रचंड, शिवबा राजा शिवकन्या आदी गाण्यांवर विद्यार्थ्यांनी कला सादर केली. विद्यार्थ्यांनी केलेला कलाविष्काराला ग्रामस्थांनी भरभरून प्रतिसाद देत बक्षिसांची मोठ्या प्रमाणात लयलूट केली. 24,500 रुपये एवढ्या मोठ्या प्रमाणात बक्षीस जमा झाल्यामुळे मुख्याध्यापकांनी सर्व ग्रामस्थांचे आभार व्यक्त केले. तसेच जमा रक्कम विद्यार्थी आणि शाळेसाठी खर्च केली जाईल असे आश्वासन मुख्याध्यापकांनी ग्रामस्थांना दिले. वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम चांगला व दर्जेदार घेतल्याबद्दल खोताचीवाडीचे माजी सरपंच मीनाताई शिंदे व हनुमंत शिंदे यांनी शाळेचे मुख्याध्यापक अशोक खडके, शाळेतील सहशिक्षिका मनीषा क्षीरसागर यांचा गौरव केला. वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील सहशिक्षिका मनीषा क्षीरसागर, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष नवनाथ शिंदे व सर्व सदस्य, सरपंच मोहिनी क्षीरसागर, सर्व ग्रामपंचायत सदस्य तसेच साऊंड सिस्टीम, स्टेज, मंडप देणारे महादेव पवार, शाळेचे सर्व माजी विद्यार्थी, सर्व ग्रामस्थांनी सहकार्य केले. कार्यक्रम पाहण्यासाठी गावातील सर्व महिला, युवक, प्रौढ वर्ग व सर्व ग्रामस्थ उपस्थित होते.